नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण वर्षभरासाठी टिकणारं लिंबाचं आंबट, गोड, तिखट अशा पद्धतीचे 2 प्रकारचे लोणचे बनवणार आहोत. तर हे लोणचं उपवासाला सुद्धा चालतं आणि तुम्ही बुरशी न येता वर्षभर हे कसं साठवायचं त्याच्यासुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि चला मग पहिलं आपण उपवासाचं गोड लोणचं कसं बनवायचं ते बघूया. 10 ते 12 लिंब घेतलेले आहेत, साखर, मीठ आणि लाल तिखट आपल्याला ह्या लोणच्यासाठी एवढंच लागणार आहे. तर सुरुवातीला काय करायचं, लिंब छान असे धुवून पाणी निथळून घ्यायचं आणि कॉटनच्या कपड्याने आपल्याला हे लिंब चांगले स्वच्छ कोरडे असे पुसून घ्यायचे. आता जरा जरी पाण्याचा अंश असेल तर लक्षात ठेवा, आपल्या लोणच्याला बुरशी येऊ शकते, लोणचं वर्षभर टिकणार नाही. त्यामुळे सगळ्यात पहिलं तर ही काळजी घ्यायची की लोणचे एकदम करताना लिंब एकदम कोरडे पाहिजे किंवा कापण्यासाठी घेतो ती सुरी, कापण्यासाठी घेतलेला चॉपिंग बोर्ड आणि जे वापरणार आहेत लोणच्यासाठी भांडे ते सुद्धा ओले नसावे, कोरडे असावे. तर अशा पद्धतीने मी एका लिंबाच्या तुम्ही 4 फोडी करू शकता किंवा 8 फोडी करा माझ्याप्रमाणे, कारण काय होतं, मोठी फोड जर घेतली ना लिंबाची तर प्रत्येक वेळेस ती खाल्ली जाईल असं नाही, त्याच्यामुळे वाया जातं. त्यामुळे अशा पद्धतीच्या छोट्या फोडी केल्या ना तर मग लोणचं खाताना ते वाया जात नाही. आता होईल तेवढ्या लोणच्या लिंबातल्या आपल्याला ह्या बिया काढून टाकायच्या आहेत, जेणेकरून लोणचं हे कडू होणार नाही. तर लिंब घेताना कुठले घ्यायचे, तर कागदी लिंब आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहेत, ज्याची की साल एकदम पातळ असते. जाड सालीचे लिंब वापरले तर लोणचं हे कडवट होऊ शकतं. बघू शकता सगळ्या मी बिया काढून घेतल्या आणि लिंबाच्या फोडी आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायच्या ते. त्यानंतर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एका वेळेस जेवढं वाटतील ना अशा पद्धतीने तेवढ्या फोडी तुम्ही त्यात घ्यायच्या आणि आपल्याला मिक्सर हे चालू बंद करत फिरवून घ्यायचे. जास्त भुगा किंवा जास्त अशी पेस्ट करायची नाही, एकदम भरडसरच ठेवायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 वाटी साखर वापरलेली आहे, साधारण ही 125 ग्राम साखर आहे. तुमच्या चवीच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर घालून पण एकदा दोनदा फिरवून घ्यायचं. आणि ज्या भांड्यात मी लिंबाच्या फोडी काढल्या होत्या त्यात थोडासा रस आहे लिंबाचा, त्यातच मी हे वाटलेलं काढून घेतले वाटण. त्यानंतर 2 चमचे मीठ घातलेलं आहे, सोबतच 2 चमचे लाल तिखटसुद्धा घातलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी अर्धा चमचा रंगासाठी काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तर बघू शकता मीठ आणि लाल तिखट घातल्याच्या नंतर आपल्याला हे संपूर्ण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे लोणचं तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता, कारण आपण त्यात फक्त मिरची, मीठ आणि लाल तिखट वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे गोड लोणचं तुम्ही लगेचच खाण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. असं खाल्लं ना तरीसुद्धा त्याची चव अतिशय भन्नाट लागते. पण 1 ते 2 दिवसांनी जेव्हा ते मुरल ना तेव्हासुद्धा त्याची चव खूप छान लागते. उपवासाला हे लोणचं चालतं.
त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचं हे लोणचं एकदा बनवून ठेवलं ना तर ते वर्षभर टिकतं. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचं हे लोणचं एकदा नक्की ट्राय करा. आता ठेवायचं कशात, तर ही काचेची बरणी आहे, स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची. त्यानंतरच आपल्याला लोणचं बरणीत भरायचं आहे. थोडासुद्धा पाण्याचा अंश त्यात नसावा. काचेच्या बरणीत भरा किंवा जी चिनी मातीची लोणच्याची बरणी येते ना त्याच्यामध्ये भरा, पण प्लॅस्टिकच्या बरणीत भरू नका, जेणेकरून प्लॅस्टिकच्या बरणीत लोणचं हे ठेवणं चांगलं नसतं. काही काळानंतर त्याला बुरशी लागू शकते, वास येऊ शकतो, त्याचा रंग बदलू शकतो आणि प्लॅस्टिक तर आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहेच. त्यामुळे शक्यतो काचेच्या नाहीतर चिनी मातीच्या बरणीत भरून ठेवा. आता लोणच्याचा दुसरा प्रकार बघूया. या ठिकाणी मी अशा पद्धतीने 10 ते 12 या ठिकाणी लिंब घेतलेले आहेत. लिंब स्वच्छ धुवून त्याला निथळायला ठेवून देऊया. तोपर्यंत या ठिकाणी आपण लोणच्याचा मसाला बनवून घेऊ. 10 ते 12 काळी मिरी, 2 इंच लवंग, 2 इंच दालचिनी आणि 10 ते 12 लवंगा, अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. एवढाच मसाला आपल्याला याच्यासाठी लागणार आहे. पण लोणचं म्हणाल ना तर एकदम भन्नाट असं बनवून तयार होतं. या ठिकाणी पॅन गरम होण्यासाठी ठेवला आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे संपूर्ण मसाले घालून घ्यायचे आणि कमी गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचे. म्हणजे रंग वगैरे बदलवायचं नाही, फक्त त्यात काही मॉइश्चर असेल तर काढून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही मीठसुद्धा भाजून घेऊ शकता, जर तुम्हाला वाटत असेल थोडंसं ओलसर आहे, मॉइश्चर आहे तर. त्याच्यामुळे पण आपल्याला लोणचं टिकवण्यासाठी मदत होते. आता आपण लिंब जे धुवून घेतले होते पाणी निथळून, ते छान असे कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आणि जी सुरी बोर्ड आपण वापरणार आहोत ते सुद्धा कोरडं असायला हवं, जेणेकरून आपल्याला लोणचं हे वर्षभर टिकेल, लोणच्याला बुरशी येणार नाही व लोणचं खराब होणार नाही. त्यामुळे कुठेही पाण्याचा अंश नसावा, हातसुद्धा आपले कोरडेच असावे. तर आपल्याला अशा पद्धतीने लिंबाच्या फोडी करून घ्यायच्यात आणि हे आपण लोणचं बनवणार आहोत ना त्याच्यासुद्धा आपल्याला बिया ह्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत. पण जे क्रश लोणचं बनवलं आहे ना त्याच्या शक्यतो सगळ्या बिया आपल्याला बाजूला काढून घ्यायच्यात, कारण लोणचं कडू होण्याची शक्यता असते. आता ह्या लोणच्यासाठी होईल तेवढ्या संपूर्ण बिया आपल्याला काढून घ्यायच्या. ते बिया काढून झालेल्या आहेत. आता ह्या फोडी आपल्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायच्यात आणि त्याच्यामध्ये आपल्याला 3 चमचे मीठ घालायचे. मीठ आणि तेल आपल्या लोणच्यासाठी प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे ते थोडंसं जास्तच घालायचं. एक मोठा चमचा म्हणजे टेबलस्पून जो पोहे खायचा चमचा आहे त्याने 1 चमचा हळद आणि 3 चमचे लाल तिखट घेतलं. आता तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा आणखी जास्तसुद्धा करू शकता, तर पूर्णतः ते तुमच्यावर आहे, तुम्हाला किती तिखट लोणचं हवं आहे त्याच्यानुसार. आता हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आणि साधारण आपल्याला हे अर्धा तास तरी बाजूला ठेवून द्यायचं.
वेळ असेल तर साधारण 1 तासभर तुम्ही बाजूला ठेवू शकता. या ठिकाणी बघू शकता आधी भाजून ठेवलेले मसाले जे आहेत ते संपूर्ण थंड झालेले आहेत. आता आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर खलबत्त्यातसुद्धा कुटून घेऊ शकता. 3 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं, म्हणजे जी तेलाच्या किटलीत पळी असते ना त्या पळीने 3 पळ्या तेल घेतलेलं आहे. थोडंसं तेल कोमटसर झालं की अर्धा चमचा हिंग घालायचं आणि जो ओबडधोबड वाटून घेतला होता तो संपूर्ण मसाला घालून द्यायचा, हलवून घ्यायचं. तेल हे मसाले घालताना कोमटसर असावं, जास्त कडक गरम नसावं, नाही तर मसाले जळतील. त्यानंतर तेल आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे, एकदम पूर्ण थंड, थोडंसं कोमटसुद्धा नसावं, एकदम थंड करायचं, हलवून घ्यायचं आणि ज्या लोणच्याच्या फोडी आपण ठेवल्या होत्या ना त्या फोडीवरती आपल्याला हे संपूर्ण तेल घालून द्यायचं. थोडंसं जास्तच तेल वापरायचं जेणेकरून ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि आपलं लोणचं हे जास्त काळ टिकण्यासाठी मदत होते. आता संपूर्ण आपल्याला हे लोणचं आणि मसाला एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं हलवून घ्यायचं आहे. बघू शकता बघता क्षणी तोंडाला पाणी येतंय. पण आता आपल्याला हे रात्रभर असंच या भांड्यामध्ये झाकण लावून ठेवून द्यायचं. आणि बघा आधी तेल वरती दिसत नव्हतं अजिबात, फोडी कोरड्या दिसत होत्या. आता बघू शकता दुसऱ्या दिवशी किती छान तेल सुटलंय आणि मस्त असं आपलं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आता हे लोणचं आपल्याला खाण्यासाठी कमीत कमी 8 दिवस तरी मुरून द्यावं लागेल, त्यानंतर आपण ते खाण्यासाठी घेऊ शकतो. पण जे क्रश लोणचं बनवलंय ते दुसऱ्या दिवसापासून सुद्धा खाण्यासाठी घेऊ शकतो. अशा पद्धतीने काचेची बाटली मी या ठिकाणी स्वच्छ धुवून कोरडी पुसून घेतली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फॅनच्या हवेखाली सुद्धा बाटल्या धुवून ठेवू शकता रात्रभर. त्यानंतर सकाळी त्याच्यामध्ये आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचे आणि शक्यतो काचेच्या बरणीतच भरा, नाही तर मग चिनी मातीच्या बरणीत भरा, प्लॅस्टिकमध्ये भरू नका. तर आपल्याला आता हे संपूर्ण लोणचं ह्या बाटलीमध्ये भरून घ्यायचे आणि लोणच्यासोबतच जे तेल होतं ते सुद्धा आपल्याला ह्यात टाकायचे, म्हणजे काय आपलं लोणचं मस्त असं वर्षभर टिकेल. आता हे आपल्याला 8 दिवस मुरायला ठेवायचं आणि मग अधूनमधून थोडंसं खालीवर करायचं दिवसातून एकदा दोनदा, म्हणजे चौबाजूने लोणचं छान असं मुरल. आणि बघू शकता आपलं हे लोणचंसुद्धा एकदम चटपटीत असं बनवून तयार झालेलं आहे. दोन्ही पण लोणच्याच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून कळवा. उपवासाचं लोणचं प्लस हे सुद्धा आंबट तिखट लोणचं आणि गोड लोणचं ह्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून कळवा. एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला सुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सांगितलेल्या संपूर्ण टीप ह्या लक्षात ठेवा, त्यामुळे तुमचं लोणचं वर्षभर टिकेल, त्याला बुरशी येणार नाही, ते खराब होणार नाही.